अंबड नगर परिषद निवडणुकीत भाजपचा राजकीय ज्वालामुखी फुटला. बावीस जागांसाठी तब्बल एकशे सतरा अर्ज, नगराध्यक्षपदासाठी दिग्गजांच्या पत्नी आमनेसामने, भाजप स्वबळावर लढवणार: भागवत कराड. अंबड शहर प्रतिनिधी आनंद खरात. आमचे प्रतिनिधी आनंद खरात यांनी घेतलेला खास रिपोर्ट. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंबड शहरात राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे. भारतीय जनता पक्षात उमेदवारी अर्जाच नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे सतरा अर्ज दाखल झाले आहे, तर नगराध्यक्ष पदासाठी दोन दिग्गज नेत्यांच्या पत्नीही अर्ज दाखल करून राजकारणात खळबळ उडाली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना भाजपचे ज्येष्ठ नेते भागवत कराड यांनी सांगितले की भाजपचे नगर परिषद निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली असून यावेळेस भाजप कोणत्याही मित्र पक्षाला न घेता पूर्णपणे स्वबळावर निवडणूक लढविणार आहे. कराड यांनी सांगितले की बावीस नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे सतरा अर्ज आले आहेत, तर नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे. या दोन्ही उमेदवारांमध्ये पक्षाचे निष्ठावंत दीपक ठाकूर यांची पत्नी आणि राजकीय वारसा असलेले केदार कुलकर्णी यांची पत्नीचाही समावेश आहे. दोन्ही उमेदवार पक्षातील प्रभावशाली घराण्यांशी संबंधित असल्याने या पदासाठी चुरस चांगल्याच रंगण्याची चिन्हे आहे. सर्व उमेदवारांच्या मुलाखती अंबड भाजप कार्यालयात आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत पार पडल्या. मुलाखतीदरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रत्येक उमेदवाराचा राजकीय प्रभाव, कार्यकर्तृत्व आणि स्थानिक पातळीवरील स्वीकार्यता तपासली. सर्व अर्जाची छाननी करून ती पक्षाकडे पाठवण्यात आली असून अकरा नोव्हेंबरपर्यंत अधिकृत उमेदवार यादी जाहीर होणार असल्याची माहिती कराड यांनी दिली आहे. दरम्यान भाजपने या निवडणुकीत स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्याने अंबड तालुक्यातील राजकीय समीकरणे पलटण्याची शक्यता. भाजपने एकला चलो रे चा नारा दिल्याने स्थानिक नेत्यांमध्ये आत्मविश्वासाची लाट दिसून येत आहे. भाजप कार्यकर्त्यांमध्येही या निर्णयाचे स्वागत होत असून स्वबळावरची लढती पक्षातील उमेदवारांची संख्या पाहता अंतर्गत चुरस मात्र तीव्र आहे आणि अकरा नोव्हेंबरला जाहीर होणाऱ्या अंतिम यादीकडे सर्वांचे डोळे लागले आहे. अंबड शहरातील राजकीय रंगमंचावर भाजपचा हा उमेदवारीचा स्फोट म्हणजेच आगामी निवडणुकीत कोणाचा तुरा उंच राहील याचा पहिला ट्रेलर ठरतोय.
भारतीय जनता पार्टी ही केडर बेस्ड पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही पार्टी हे डिफरन्स म्हटलं जातो, कारण प्रत्येक इथे प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्हाला माहित आहे ही निवडणूक कुठलीही असो, ही निवडणूक बूथवर लढली जाते. म्हणून या अंबडमध्ये जेवढे बूथ आहेत त्या प्रत्येक बूथवर आमचा बूथ अध्यक्ष आहे. चार बूथच्या पाच बूथच्या वर आमचा शक्ती केंद्र प्रमुख आहे. ते वर्षानुवर्ष काम करतात, त्यांना सुद्धा आम्ही विचारात घेतलं. आणि विशेष म्हणजे या निवडणुकीमध्ये जवळजवळ सतरा ते अठरा मुस्लिम बांधवांनी सुद्धा आमच्याकडे अर्ज केलेले आहेत. अठरा अठरा इच्छुक मुस्लिम बांधवांचे सुद्धा आहेत. आणि एकंदरीत सर्व समाजाला न्याय कसा मिळेल, सर्व घटकांना न्याय कसा मिळेल, रिझर्व्ह जागेवरती योग्य उमेदवार कसा मिळेल आणि तो उमेदवार ज्याला समाजाबद्दल ज्ञान आहे, समाजाबद्दल सामाजिक काम करतो आणि पुढे चालून अंबडच्या विकासासाठी काम कसा करेल, त्या त्या भागामध्ये नागरिकांचे प्रश्न कसा सोडवेल, नागरिकांना मदत कसे करेल. कारण मी सुद्धा तीन टर्म नगरसेवक होतो, आमदार साहेब नगरसेवक होतो, तर आम्हाला माहित आहे नगरसेवकांचे प्रश्न कसे असतात. अगदी घरातील नवरा बायकोच्या भांडणापासून ते सामाजिक कुठल्या प्रश्नामध्ये नगरसेवकांनी झाला असतं. म्हणून खऱ्या अर्थानं सामाजिक कार्यकर्ता पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे, चांगला उमेदवार देण्याचा प्रयत्न आहे. आणि आम्हाला खात्री आहे मागच्या वेळेस झालेलं नगरपालिकेचं काम, मागच्या वेळेस आमदार साहेबांनी केलेलं काम आणि विश्व खरात साहेबांसारख्या वडील बापूसारखे नेते इथे असल्यामुळे आम्ही ही अंबड नगरपालिका नक्कीच जिंकू याची आम्हाला खात्री आहे. आणि आमचं टार्गेट आहे, टार्गेट तुम्ही ठरवायचं किती आम्हाला नाही, पण टार्गेट आहे जास्तीत जास्त नगरसेवक भाजपचे निवडून आणायचे. यामध्ये एक विषय असा आहे की आम्ही ओव्हरऑल जर पाहिलं, कारण ही कोर कमिटीचा निर्णय आहे, वरून आम्हाला प्रदेशाने स्पष्ट सांगितलेलं आहे, महायुतीची सरकार, महायुतीचं सरकार असल्यामुळे युती करायची नाही करायची त्या त्या युनिटनी ठरवावं. इथं आल्या आल्या आम्ही कोर कमिटीची बैठक घेतली. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला प्रत्येक वार्डामध्ये आमच्याकडे चार ते पाच उमेदवार आहेत, त्या उमेदवार भरपूर आहेत. अशा परिस्थितीमध्ये महायुती करू नये असे आमच्या कोर कमिटीचा निर्णय असल्यामुळे आम्ही इथं युतीमध्ये सुद्धा मैत्रीपूर्ण लढत होणार आहे आणि या मैत्रीपूर्ण लढतीमध्ये आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत. जे काय असेल ते इथल्या लोकल आम्ही प्रश्नावर बोलू, पण सरकारबद्दल एकमेकावर महायुती आमच्या नेत्यावरती कुठल्या प्रकारची टीका होऊ नये असं आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करू.
संस्थेच्या निवडणुका घोषित झाल्या. दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीने अंबड नगर परिषद, अंबड जालना, अंबड नगर परिषद साठी किंवा जालना जिल्ह्यासाठी जालना जिल्हा प्रभारी म्हणून त्यांनी या देशाचे माजी अर्थमंत्री व खासदार आदरणीय डॉक्टर भागवत कराड साहेब आणि निवडणूक अधिकारी म्हणून सुरेशजी बनकर, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आज जालना जिल्ह्याच्या तीन नगर परिषदच्या निवडणूक आहे, त्या निमित्ताने मुलाखती घेण्यासाठी आपल्या अंबड शहराच्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज मुलाखतीसाठी स्वतः निवडणूक प्रमुख असलेले, निवडणूक प्रभारी असलेले डॉक्टर भागवत कराड साहेब आणि सुरेशजी बनकर साहेब या दोघांनी उमेदवाराची मुलाखती घेतल्या. एकूण नगराध्यक्ष पदासाठी दोन इच्छुक उमेदवाराचे अर्ज आले आणि बावीस जागासाठी अकरा प्रभाग आणि बावीस जागेसाठी एकूण एकशे सतरा फॉर्म आले. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. एकंदरीत जर विचार केला तर भारतीय अंबड शहरामध्ये नगर परिषदच्या हद्दीमध्ये भारतीय जनता पार्टीला इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी आहे. मी कालपासून बघतोय, कालही मिटिंग झाली, आजही घेतली. माझं ऑफिस कमी पडलं, मी बाहेर कंट्रोल टाकला. तर या बाबतीत आपल्याशी चर्चा करतील आदरणीय डॉक्टर कराड साहेब. मी आपल्या सर्वांच्या धन्यवाद देतो आणि यानंतर आदरणीय डॉक्टर कराड साहेब मार्गदर्शन करतील.